किनगावातील किराणा दुकानातून 6,000 रुपयांचा गुटखा जप्त. किनगाव अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील एक दुकानदार विनानावे किराणा दुकान चालवून गुटखा विक्री करत असल्याची माहिती लातूर स्थानिक गुन्हा अधिवेशन विभागाच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे गुरुवारी दुपारी या दुकानावर छापा मारून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेल्या गुटख्याचे 80 पॉकेट, अंदाजे किंमत 6,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस महानिरीक्षक नांदेड अंतर्गत कार्यरत असलेल्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तानाजी व्यंकटराव पाटील, शिवाजीनगर पोलीस स्टेशन लातूर यांना किनगाव येथे अहमदपूर रोडवर कांदा हिरो होंडा सर्व्हिसिंग सेंटर्सच्या बाजूला या पथकांनी गुरुवारी दिनांक 19 रोजी दुपारी या दुकानावर धाड मारली. तेव्हा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेल्या गुटख्याचे 80 पॉकेट, अंदाजे किंमत 6,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या पथकात police head constable Digambar Bembde व पोलीस कॉन्स्टेबल संतोष आडे यांचा समावेश होता. पोलीस उपनिरीक्षक तानाजी पाटील यांच्या फिर्यादीवरून बालाजी मुरकुटे, वय 32, राहणार देवकरा यांच्यावर गुरुवारी सायंकाळी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी अटक असून 2 दिवसांचा PCR मिळाला आहे. किनगाव पोलिसात KN Gokhale गुन्हा दाखल केला, तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव नेटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ सिरसाट, किनगाव पोलीस करत आहेत. GM Marathi news Latur. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.